यो यो गलत मास्टर शेफ, यो गलत मास्टर शेफ. अरे फोरली अंडी आणि या जेवाला जलपरा.
अरे काय करत?
हे बुर्जी बुर्जी फ्राय. कोकणचा चकवा इकडे लागला वाटतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sagar Bhoir Vlogs 4524. तर आज आम्ही चाललो आहोत गोव्याच्या 5000 तर म्हणून आता डायरेक्ट फार्म हाऊसचा प्लॅन झाले. तर ते का बॉल चालल्या निघलेलो सकाळचे कितीला, 7ला निघलेलो घरच्या, अर्ध येल्या इकडं फार्म हाऊस वाला येते चावी घेऊन. तर चालू आहे आमची शॉपिंग.
और दे दो.
ते
बरोबर खायला पाहिजे ना जेवणाला.
हे कोणचा आपलाच आहे का?
सगळं आपलं पाहिजे.
इकडे सामान घेतले भैया, डिस्काउंट देशील का नाही?
और काय पाहिजे?
और कांदा.
हा डिस्काउंट दे, तुला कोण घेणार आहे?
अर्धा किलो और कांदा.
चला आता भेटू तुम्हाला डायरेक्ट. इकडे यावी जरा नाश केलेला आहे. आपला चष्मा एकच होता कुठं, बाईने डायरेक्ट बसून त्याला तोरला.
नाही लागणार, नाही लागत.
आता चष्मा बी घालायला नाही बघा, एक टंगडी पांगली केली त्याला डायरेक्ट बाईने.
कोणी
यो डायरेक्ट बसला येऊन तेव्हा काय बोला, आता फेविक्विक आणले त्याला चिप. अर आज ऊन बी पडले बाई, एवढा पावसाळ्याच्या यान ऊन पडले, जरा मजा बी येईल.
चला कुठे शेताला एवढं 700-700 रुपये हजेरी भेटेल.
शीतल हवा, शीतल हवा.
हो ना, तवरा तरी निघेल
हो, तिथंच बनवून आला झाला खाली.
शेतावर. पवाचा असेल त्या पवाचा, तुम्ही ज्याला पवाचा इकडे डोंगर असते त्यांच्या कुठल्या ढकल्या इथल्या राईट मारू का?
बैगन.
इथं आम्हाला रोड नाही माहित नाही. यो बाई घरा ना काय बोलावा याला, याचा फार्म हाऊस नाही यो तिकडे घरात थांबले. हा राईट मार भेटले परत त्याच रोडला, परत टर्न घेऊन त्याच रोडला आला. काय चाललंय काय मॅप तुमचं काही सांगित नाही. याच रोडला गेलतो ना, आता परत त्याच सेम रोडला काही रिटर्न आलो फिरून. काय विषय, गोल गोल भिंगवीत घेतले काही. कुठली वळण कसला अंधार. रिटर्न रिटर्न त्याच रोडला. तो कोकणचा चकवा इकडे लागला वाटतं. तर फायनली भाई आम्ही पोहोचल्या. एकचा टाइम दिलता, 1 वाजता पोहोचल्या. भाईने गेट उचकले.
हे बसतोय जो.
तवरा फिरून आलो बघा, ही मस्ती बघा जिगुआंची मम्मी न. तुम्हाला भाई आपल्या मित्राचाच फार्म हाऊस आहे, तुम्हाला बी पाहिजे असेल तर इकडं मुरबाड साईडला सस्त्यान मस्त आहे. तर भाई डायरेक्ट कल्पेश पाटील यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला खाली ऍड्रेस देत आहो. पटकन या भाईने केलं. अरे अंडी बिंडी फोडली आणि अरे यांनी अख्खा केला नाश केले अख्खा, यांनी अख्खा अंडी बिंडी पारून ठेवल्या.
नाही खाली नाही, अंडी नाही पारली. हे खतरनाक फार्म हाऊस आहे. इकडून डायरेक्ट तिकडे स्विमिंग पूल ना. असं काय आतमध्ये थांबा, तुम्हाला दाखवता आयोजन नियोजन. यो लिव्हिंग एरिया, लिव्हिंग एरिया आणि डायरेक्ट इथंच किचन एरिया. तुम्हाला ते काम सुरू करतील तर आम्ही तिकडे जाऊन पाहून जाऊ, पाहून घेऊ. चला एक दोन तीन तुम्हाला चेंज करून भेट. रेडी आहे आता. पोरगा एवढा चिकन आहे म्हणजे 4 किलो कापता कापणार नाही, 5 किलो करायचा होता, मी 4 किलो ठेवला. ह्यो इकडं रूम, या इथला अजून एक सेम इकडं बी आहे. बाल्कनी, AC, bed, खतरनाक नियोजन आहे. लेग पीस पीस काम करायची जरूरत नाही आम्हाला वाटतंय. दोघा असं काम करताना बघून तरी बी थोडासा हातभार लावायला लागेल. या जेवायला इकडं विषय झाला, अर्धा सामानच जेवण नाही आलो, सगळं जेवण आल्या बी दही विसरलो मॅरिनेट करायला, तो आता याद आला नाही. इकडं मिक्सर, हे मिक्सरचा भांडाच नाही आहे. आता वाटतं खलबत्त्या खाली कुटायला लागेल, नाही तर पाटा घ्यायला लागेल. मला आज चिकन बी साफ झालेलं आहे, फक्त आता त्याला मॅरिनेट करून ठेवू जरा अर्धा तास, लगेच तलाला सुरुवात. मास्टर शेफ बघला का आमचा नादने मास्टर शेफचा, एक हातान तिकडे पीठ मलते, एक हातान अंडी तोडते. अर यो यो गलत मास्टर शेफ, यो गलत मास्टर शेफ. जे घंटा बघ त्या पारला नाही ना काही.
तुला नारळ ए दुसरी बी टाक पेस्ट.
अरे फुटलं येत त्याच्यात. अरे बाहेर टाकशील.
हे काम
एवढं मोठं पीस, एवढं मोठं पीस.
चार्जर.
अर्धा अंडा इकडे ओढला.
काय रे सागर?
हा हा, मग चिकन तंदुरी आहे, डायरेक्ट लॉलीपॉप आहे.
एवढं मोठं पीस.
तुला खायला काम कर ना, जे काम कर थोडा जरा मिरच्या कोथमीर काप, काप ना, काप पटकन थोडे. हा तो का नाही नाही थांब, लिंबू लिंबू देतो ना तुला कापाला. यो इकडं सगळं सामान.
अरे व्हिडिओ घे ना माझी.
बघा बघा, नानी नानी यो घरा गाव काम करते का बघा. यो यो टांबाड ही कांची टेक्निक आहे. अरे ये असं कोणी टांबाड गपल्यान आई
अरे मी
ये ये कांचे टांबाडे कटिंग आहे.
मोरवी दे.
तो एक तिकडे टांबाटे कटिंग करते, डेंजर काम आहे. चला आता डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये जाऊन उडी टाकू. इकडे बारीक पोरांचा आहे, राऊंड आहे काय माहिती.
बाय पवाला शिरले. जलपरा, जलपारा ऑफ the बारावे गाव. वाड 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 जलपारा ऑफ the बारावे गाव. इकडं असा बारीक पोरांचा तिथं, इकडं असा खाली खाली स्लोप, इथं थोडासा ओंड. हा भाई, झोका बी आहे. तुम्हाला झोका घ्यायचा असेल तर तो बी घेऊ शकता. थांबा, पलटी नाही बाबा. हल्लू हल्लू, नाही तर व्हायचा पलटी. इथले असं स्विमिंग पूलचा व्ह्यू घेता घेता भाई. इकडं भात बघू, थांबा. नाही शिजला अजून. तिथे पण चिकन भाई टॉप, टॉपचा विषय गेले, टॉप खतरनाक. वास बी कडक सुटले ना, शिजले डायरेक्ट पुरा. ये मास्टर शेफ तुम्हाला पाहिजे असेल तर सांगल्याप्रमाणे नंबर खाली देण्यात येईल. कुठली कुठली ऑर्डर घ्याल?
ऑर्डर फक्त आमची खायची असते, बनवायची नसते.
नाही नाही का?
आज पर्याय नव्हता म्हणून बनवलं आम्ही.
नाही. इकडं आता सगळं आम्ही बाहेर नेत घेतले. आता यांचा रेस्ट टाइम. आता तलाचा काम आमव हे अंचल. चला, आता आम्ही तलाला घेतो तो सर, त्यांना आता रेस्ट भेटला. इकडं आवरात मॅरिनेट करून ठेवलेला, अर्धा तास जास्त झाला तो. आता फुल याला जाम मोठं काम सांगले भाई, थकला डायरेक्ट काम करून. काय काय अभियान येतात इकडे. भेल चिकन तला येऊ सर, भेलमध्ये उरकून घेता.
चार मिरच्या टेकल्या त्याच्यात. मिरची. अरे काय करत?
ए बुर्जी, बुर्जी फ्राय. अण्णा, अण्णा बाय, अण्णा बाय, अण्णा.
भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई?
काय आहे, काय आहे?
अरे काय आहे बुर्जी?
बुर्जी लाल आहे.
मिनी घे, मिनी घे.
पुरा कच्चा माल.
मिनी घे सगळे.
चला आता भाई तलीत जाऊ. इकडून पाणी येतं, पाणी येल्यावर त्याला अजून उकळलं नाही तर.
अरे बारीक बारीक
तो चिपकल.
चिपकलं त्यात वेगळ्या गोष्टी तोपर्यंत.
नाही नाही, थांब ना मग ते. कौशा ऊन होता तेव्हा नाही तलाला घेतला, तेव्हा आम्ही जेवणाचं साहित्य आधी तयार केला, आता तलाला घेतल्या. काही विषय नाही, जवरा होल तवरा होल.
तर पीस तलाला टाकू इकडे. आता मोठं पीस तलीत घेतल्यान तर हे झालं का डायरेक्ट खायला सुरुवात करू. मुंगल्या चावतान, माश्या चावतान, पाणी येतं म्हणून डायरेक्ट ये उरतान.
मच्छर मच्छर मच्छर.
इकडे आता कांदा भजींचा प्लॅन धीरजला बोलच.
ही चिकन भाजी पाणी आणली की नाही आणली
दहीहंडी, दहीहंडी प्रॅक्टिस बघू शकतो. आता किती ठरलं होता नाव बघू. सध्या यांना लावून घेऊ द्या.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई, ये कहाँ फंस गया भाई मैं?
51 रुपयाची दही हंडी बघू शकता, सलामी देण्यात येणार आहे. आणि थर्ड पडलेले आहेत.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
इकडे रेडी झालेला आहे सगळा.
फक्त पोळा तयार खायसाठी.
आता खायचा डायरेक्ट सुरुवात. याला उपास इकडे अर्धा आहे नाही बाबा, पीस क्वालिटी आहे. दही नाही आहे म्हणून थोडासा फरक वाटतं.
Quality quantity.
एक नंबर. तर एक राहत जेवायला येताव. बेस्ट टाइम झाले. रील बिल तुम्ही बघली असेल आमचा डान्स. आज जेवून घेऊ, भूक लागली जरा जाम. थंडा अभि बारा. चला आता वाजल्या 7, संध्याकाळचं निघू आता घरा, नाही तर काल परत जाता जाता इकडं अंधेच रोडला कुठं लाईटी नाही वाटतं जास्त. चला मित्रांनो, आता सगळा सामान बिमान गाडीत भरले. हा ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एक परत नवीन ब्लॉगमध्ये.
रावण कापले हो.
ओके.